भागे, ए भागे, बाहेर ये.
अहो काय करतायसा?
का ओरडते म्हणजे गावात तोंड दाखवायला जागा ठेवली नाही.
मग मी काय केलं?
अगं गावात म्हणते ते ह्याला पोर नाही, ह्याचं तोंड बघितलं की कोण मग आडवं येणार नाही माझं.
अहो होईल की पोर.
अगं कधी होयाचं,
अहो होईल म्हणते का नाही?
कधी होयाचं?
अहो
ए मला काय माहित नाही, मला उद्या पोर पाहिजे म्हणजे पाहिजे.
अहो कारभारी, तुमच्या आईनं आणि वडिलांना पंढरपूरला नवस केलं होतं, ते नवस फेडायचं राहिलं म्हणून आपल्याला पोर नाही.
हा असं म्हणते होय.
हो,
मग काय केलं पाहिजे?
मग आता एक काम करा, घोडा बिडं कुठं गावतंय का बघा आणि ते घेऊन या, म्हणजे आपण दोघं पंढरपूरला जाऊ.
हा बर, म्हणजे घोड्यावरती पंढरीला जायचं.
हो, अहो साहित्य नेला न्यायला पाहिजे का नाही घोडं?
हो, न्यायला लागणारच की.
होय,
बर चालतंय बघ.
मग तुम्ही या जावा घोडं घेऊन, घरातलं सगळं आवरून घेते.
हा मी येतो घोडं घेऊन जाऊ. हा ठीक आहे.
पोरीच काढलं या लगीन, काय करावं काय कळेना झालं.
अवघड काम झालं.
आता या तेवढं घोड राहिलंय ते विकतो आणि लावतो लगीन पोरीच. आता बाजारात तर आलोया, पुन्हा ठाऊ काय गिराईक येतंय का नाही बघू.
बाईग फुटली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाईग फुटली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाईग फुटली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाईग फुटली माझी बांगडी बांगडी.
काय बघतोय का?
पाहुणे
काय म्हणताय?
आला बेल काय नाही का?
होय होय, गळ्याला खोंड झालंय, खोंड खोंड.
बेला खोंड झालाय होय.
होय होय,
माळ आमच्या शेतात पळायला
बर बर आणतो की.
ह्याला का जोरात बोललं की म्हणतोय गेलं खोंड झालं. काय ह्याला करायचं आता? पाहुणे घोडा घोडा ऐकायला का घोडा?
होय होय, इकायचा इकायचा आहे.
काय आहे की होय, काय आहे की? हा जरा हळू बोललं की काय नाही म्हणतो, जोरात बोलली की ऐकायला नाही तुला.
हा काय काय म्हणताय मामा?
हे काय नाही ना, हे काय नाही का?
होय होय होय, इकायचा आहे.
काय सांगितलं ह्या गिधाडाचे?
गिधाड दिसतंय बरं, कोणत्या गावात आलाय? कावळ तोंडा वागल्या ग.
तू नका वागले.
होय होय.
अरे मी सिनेमात नकटा होतो नकटा.
अरे नकटा नट.
अरे हा ते ते मग काय सांगितलं घोड्याला?
तीन हजार पाहिजे बघा.
तीन हजार घ्यायचं.
होय होय.
बरं द्या घ्यायचं बोला की द्या घ्यायचं बोला जरा.
म्हणता तुमचं बघा काय सांगून म्हणताय बघू.
देताय ना पन्नास?
पन्नास ला तर जमायचं नाही बा.
नाही
नाही नाही.
मग किती म्हणताय?
जा.
बघा घोडे तर मला पाहिजे, मला पंढरीला जायचं आहे.
बर बर
एक तुमचं नाही माझं नाही, सातशे रुपये देतोय का?
बर बर घ्या आता. लगीन तर करायचं आहे पोरीचं तुम्हाला.
हा म्हणजे सातशे रुपयाला घेणार, पण ऐकायचं, पंढरीला मी जाणार, पंढरपुरातनं आलो की तुमचे पैसे मी देणार.
बर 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 मंजूर आहे.
म्हणजे आहे ना?
होय होय.
हा मग तेव्हा तुम्ही बस्ता घ्या, लगीन लावा, वरात करा, काय पण करा.
बर बर चालतंय की भाऊ.
हा बरोबर चालतंय.
जा जा रे बाबा लेकरा माझ्या, जा पंढरीचं दर्शन तर तुझं तरी होईल आणि माझ्या पोरीचं लगीन उजवल.
कुणाचं पैसे दिले ते तेव्हा हे जे देणार आहे मी. गोड तर आले आपल्या ताब्यात, घ्या आता कर बसताना लगीन लाव पोरी. आता हे जायला हे मालक होता तेव्हा गप होत, आता चांगलं लाता हाणायला लागले. दे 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 ए तुझ्या आयता गिदोड तुझ्या तो आला चमचे का काय करते? हो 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 तुझ्या आयला हे चमचे बरं का, काय करायचंय? घट बसलं ते हे तरी काय करायचं? हो आता याला रात दिवसभर हरभरा घालतो खायला, रातभर किस्त पण पाजू दे.
चला पंढरीला जाऊ, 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 चला पंढरीला जाऊ.
बाळा बाळा ये ये या असंच कर, पूर्ण संपल्यानंतर स्टॉप कर. काय तिकडे जाते.
बागे ए बागे,
काय हो
हे बघ, घोडा आणला घोडा.
आणले का?
हो.
बघा, मी आता तयारी केली आहे.
हा.
घोड.
अगं लांब हो, लांब हो, लांब हो, लात मारते गोड.
नाही नाही नाही, घोड चांगलं आहे.
घोडं चांगला आहे.
होय, घोड चांगलं आहे.
आयला हे पाहिजे हातावले दिसते. मालक म्हणलं होतं ते बरोबर होतं. आयला बायको जवळ गेली की हे लात मारेन आणि मी जवळ गेलो की लाता उचलते. बर.
बरं, जायचं का पंढरपूरला?
हो, जाऊया जाऊया आता पंढरीला.
बघा मग, हे गटोळ घेतलं या.
हा बस मग आता हे जाऊ.
मी नाही बाया बसायची घोड्यावर.
मग काय करायचं?
हे गटोळ ठेवा आणि चला.
बर बर, ठीक आहे, चला जाऊया मग.
चला पंढरीला जाऊ, चला पंढरीला, चला पंढरी,
चला पंढरीला जाऊ, चला पंढरीला,
चला पंढरीला, चला पंढरीला जाऊ,
चला पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ, जाऊ.
चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, चला पंढरीला
चला ओ पंढरी जाऊ, जीवाजा जीवन गाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाजा जीवन गाव.
चला चला.
माऊली, ओ माऊली,
अहो कारभारी,
हा,
माऊली,
हाका मारतोय या.
मला कोणी इकडे हाक मारतंय?
अहो माऊली, अहो मला पंढरीला न्या, तुम्ही पंढरीला जाताय ना व?
अहो कारभारी, अहो कारभारी, कोणतरी बाहेर हाका मारतोय बघा का.
कोण नाही मारीत आपल्याला, गपगुमान साहेब.
अहो बघा
अहो माऊली,
तू बघितलंस का गपचूप?
अहो माऊली, मला पंढरीला न्या, माझा आशीर्वाद लागेल तुम्हाला आंधळ्याचा.
सांगते तुम्हाला. अहो बाहेर कोणतरी हाका मारतय,
इथं कोण आपल्याला हाक मारायला लागला आता?
बघा तरी बाहेर कोण आहे.
आंधळा
अहो माऊली, मी आंधळा आहे.
हा बघा, ते आंधळा हे वाटत.
आंधळा आहे.
हो.
बर, बघून येतो मी. तो गोड धर धर गोड
हा.
अहो माऊली, मी आंधळा माणूस आहे, तुम्ही पंढरीला जाताय असं कळतंय.
लादी म्हणजे काय आंधळा?
अहो मला पंढरपूरला न्या, माझा आशीर्वाद लागल, पोर बाळ होईल तुम्हाला.
तुझा आशीर्वाद आहे पोर ये.
हो.
बर, म्हणजे अगं ते म्हणते पंढरीला नेणार मला.
होय. अहो घ्या की मग.
ये.
अहो त्याच्या आशीर्वादानं आपल्याला पोर होईल.
त्याच्या आशीर्वादाने पोर ये. बर बर, आता बघतो, घेतो याला. बर चल आंधळा ये.
काठी धरा की माऊली, अहो मला दिसत नाही.
मग जाग नाही तर राहिली तिकडे काठी घरात त्याला लहानपणाने काठी बंद राहायची.
अहो माऊली, अहो मग मग काठी नाही धरली तर मी कसा येणार?
आयला ते पण खरंच आहे तुझं,
काठी धरा, आशीर्वाद लागल.
तुला आशीर्वाद लागले.
हो.
बर ठीक आहे. आयला कुठं करून बसलो गाड्या. आता ह्याच्या आशीर्वादाने पोरं होत असती तर मग कशाला लगीन झाला असता. चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, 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 चला पंढरीला जाऊ. पण माझ्या डोक्यात काय घातलं? तुला काय वाटलं घोडा आहे? अरे मी हल्ली ए घोड्या तुला का गिदोड तुझ्या हा कशाला लाथा हाणते? त्यामुळे तुकडं फोडलं की माझं. हा आता बघ बघितलंस का?
नाही माऊली, नाही नाही
हा सरळ चालायचं. चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ. आता तुझ्या आंधळे तुझ्या मी काय याला घेत नाही, टकुरं फोडले ना माझे. नाही नाही नाही, चांगला कुटाणच करून बसलो गाड्या आता मी. नाही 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 नाही,
मग घोडा कशा जवळ द्या.
गोडं मी धरतो, तो आंधळ्याला धर.
बर धरती धरा
ओ गोड्या आता मी हाई हो हे तर मला हाणची गोबी मानले हातात घेऊन का? हा चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, चला पण अरे मागे मी काय ती धरली तर लांब कुठंच चालत होत असते. बायकोला धरली की चिटका नेला हो गेला. मी हल्लो आवडा गाड्या कुठंच करून बसलो गाड्या. अवघड आहे बाबा माझी. इकडे घोडे इकडे आंधळे, मला वाटत नाही पंढरीला जाईल मी आज. मागे तू तू टाक चाल, जवळ आला की असं टेन्शन माग.
हो. बर बर. हे आंधळ्या धर का ते सगळे.
हा चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ.
तू
हा?
सोड गाडी ती.
मला दिसणार कसं चाललं
तू तसाच आता. हा तुला सांगतो चिटकू नका तर चिटकाय जातो. हो बायको तू गोले तर बरोबर. आईला काय करायचं मला कळणच झाले आता. घोडे धरू का आंधळ्याला धरू, अवघड झालंय. चल चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ.
माऊली?
हा हा
अहो माऊली, वाडी उकडीचा वडा आलेला लाग दिसतो या.
तुला कुठला दिसला?
अहो पायाला वाळू लागत्या.
बाकीच्या कडे त्या वाळू नव्हती, इथंच तुला वाळू लागली.
अहो तो वाळू उकडीचा, अहो त्या नदीत नाही का आंघोळ बिंघोळ करते वड्यात?
आयला ह्या अंगावर फक्त बाराच दिसते. बरं तुला इथंच वाळू लागली.
अहो त्या वड्यात आंघोळ करून नाही का माणसं पंढरपूरला दर्शनाला जात्यात विठुरायाच्या?
हा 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 वाकरी उकरी वाडा.
हा, वाकरी उकडीचा वडा.
हा मग आता काय करायचं?
आता या वड्यात आंघोळ करून आपण दर्शनाला जाऊया.
या वाड्यात आंघोळ करायची आणि दर्शनाला जायचं.
हा, दर्शनाला जायचं, मुक्काम केला पाहिजे इथं.
म्हणजे आज आपल्याला मुक्काम करायला लागेल. हा याला मुक्काम करायचं म्हणलं खायचं वांदा आता आपलं.
मग कसं करायचं आता?
आता एक काम कर बागे, घोडं लाव साईडला, घोडं लावून येतो इथं साईडला लाव. आंधळ्या तुझं इथं बस, लांब बघ.
हा
हा गळ्यात बघ काय आहे माझ्या. हा हा
कारभारी, आपण पंढरपूरला आलो. आता एक काम करा, फराळाचं काहीतरी दुकानात भेटते का तेवढं घेऊन या.
हो फराळाचं घेऊन ये.
हो हो
हो आता खायला काहीतरी लागलं आपल्याला.
हो, फराळाचं काहीतरी घेऊन या.
बरं मी काय करतो, पैसे घेतो आंधळ्यालाच पाठवतो, म्हणजे आपण दोघे इथं बसू.
बर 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 पाठ बर बर चालतंय, पाठ पाठवा.
हा आंधळ्याला पाठवतो, आंधळा जाईल. आंधळ्या
काय माऊली?
ते पैसे घे आणि दुकानात नाही गरान पोहान आणि मिरच्या साखरांच्याला.
हा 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 हा.
हा म्हणजे आपण काय करू, इथं मुक्कामाला खाऊ चहा नाश्ता.
अहो माऊली, मला आता दिसतंय का मी आंधळा माणूस?
हा
मला रवा म्हणून माती दिली आणि साखर म्हणून माती दिली, काय आणणारच.
आईला ते पण बरोबरच आहे की. आता रे चांगला कुटाणाच झालाय माझं तरी. आता हे बायकोला इथं ठेवली तर लगेच चिटकन. आता अवघड झालंय माझं. आंधळ्या एक काम कर, जरा त्या कोपऱ्यात बस.
हा
आगे तू इथं बस.
होय, मी इथं बसू?
हा इथं बस, आज तर ठेव जरा कोपऱ्या तिकडे बस.
हा. हो हो बसते.
हा आणि मध्ये बाबळी जर बोरीचं काट टाकलं बे, तिकडे येऊ नको, लागतील काट.
हा हा नाही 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 येत, नाही येत. मी इथनं जागा सोडणार नाही.
हा मी तवर आता हा जागा सोडायची नाही, मी आता दुकानात जातो, साखर घेऊन येतो.
हा नाही सोडणार. हा चालेल.
हा हा बागे
हा
हो.
बघ इथं थांब, जागा इकडे तिकडे करू नको.
नाही नाही जात बाबा कुठं. अरे आंधळ्या, अरे इकडं बघ की.
काय ग बागे,
अरे येऊन बस की माझ्या बाजूला.
तुझ्या बाजूला होय?
हो माझ्या बाजूला येऊन बस.
मी काय आंधळा आहे होय? अगं मी तुला बघून आंधळा झालोय बागे, मी काय आंधळा आहे होय? आंधळा नाही, तू एवढं चिकन रूप दिसलं म्हणून मी आंधळ्याचं सोंग केलं.
मग होय
हो. बागे तू आता गेलाय जेवणाचं सामान आणाय.
होय हा बर.
मी काय म्हणतोय, तू आता माझ्यावर लगीन करशील का?
हा अरे तुझ्यावर लगीन करायला तुझ्या पाशी हाय तरी काय?
अगं ही बघ जुळी आहे, याच्यात पैसा येतोय, ही काठी याच्यात हिरा येतोय, अजून काय पाहिजे तुला?
हाय तर होय. अहो पण मी तुमच्यावर लगीन केलं तर माझ्या नवऱ्याला मी काय सांगू?
सांग की ह्यो माझा धनी आहे म्हणून.
असं?
माझा धनी नाही.
बर ठीक आहे, मग तसंच सांगते बरं का.
हा जसं सांग ह्यो माझा धनी आहे म्हणायचं.
बर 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 ठीक आहे. आता येईल बघ नवरा.
आंधळ्या, अरे बायको कुठे गेली माझी?
हो तुझी कुठली रे बायको?
आता
हा कुठली रे तुझी बायको?
आता मी गावाकडनं आलो, तुम्हाला वाटत भेटला.
हा अरे तुझी कशावर ती बायको मला सांग बरं. हा थांब थांब थांब, आता एक काम कर, एक काम कर, थांब. हे आता तुझी बायको ना माझी बायको आहे ती, माझीच बायको आहे ती,
तुझी कुठली बायको आली? अरे माझी बायको, मी नाही का तुला आणला? तू म्हणलास मी आंधळ आहे, दिसत नाही, मला पंढरीला न्या.
ती माझी बायको आहे, तुझी कशावर?
आता रे चांगलाच कुटाणा झालाय गड्या माझा. याला पंढरीला पण आणला आणि बायको पण म्हणती माझीच आहे. आता कुठलं पोर होऊया तुम्हाला? बर मी काय करतो, पाटलाला घेऊन येतो आणि पाटलाला आणतो.
हा कुणाला बी ये, पाटलाला घेऊन ये नाही आणि कुणाला बी घेऊन ये, माझीच बायको आहे.
मी इथं पाटलाच्या समोर कबूल करणार, बायको कोणाच्या इथं काय?
कबूल कर. चालल चालल, हा इथं हा ये.
हा तू इथं बस, आलो नको.
पुढे येऊन बस. पुढे येऊन उभा राहा.
पाटील तिकडे या.
बोला माऊली.
काय झालं, मी आणि माझी बायको निघालो पंढरीला.
बर बर.
रस्त्यात एक आंधळे भेटले.
हा.
आंधळे म्हणलं मला दिसत नाही, मला पण पंढरीला न्या.
मग पुढं?
पंढरीला त्याला घेऊन आलं की मध्ये वाकरूकुरीच्या वड्यात आपण मुक्काम केला.
हा. हा.
मी बाजारात सामान आणायला गेलो तर मागायचं हे म्हणतो बायको माझी आहे.
हा. असं कसं?
आता तो म्हणायला लागला माझी बायको तुझी कुठनं, काठी घेऊन अंगावर यायला लागलाय.
आपण तुमची तरी कशावर, मला माहित आहे का तुमची बायको आहे ती?
अहो माझीच बायको आहे ती.
हा.
अहो माझीच बायको आहे पाटील.
पण मी काय म्हणतोय, तुमच्या बायकोला एक काम करा, तुमच्या दोघात एक युक्ती सुचवतो मी.
हा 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 बर.
मी जसं सांगेन तसं बोलायचं. आंधळ्या, तू तीन आवाज द्यायचं.
हा हा देणार मार पाटील.
जर बाईना आतना आवाज दिला तर तुझी बायको.
हा
माऊली, जर बाईना आवाज तुमच्या शब्दाला जर आवाज दिला तर बायको तुमची.
हा हा अहो माझ्या शब्दाला देणार माझी बायको आहे ती.
बघूया की आता.
हो बघा की.
बर चालायचं का?
हो हो बघा तुम्ही.
चालायचं का?
हा पहिला मी मारणार, पहिला माझी बायको मी मारणार पहिला.
बर पहिलं कोण मारतोय आवाज? हा,
मी मारणार पाटील, माझी बायको आहे.
नाही नाही माझी बायको आहे.
पाटील माझी बायको आहे.
अरे पाटील तुझी बायको आहे का काय? मग असा कसा म्हणतो? आहे ना बघा, हे माझ्या बायकोला पण म्हणलं माझी बायको, तुम्हाला पण म्हणते माझी बायको.
त्यांना मारू द्या, त्यांना मारू द्या, त्यांना मारू द्या, त्यांना मारू द्या पाटील.
तुमच्या दोघात एक मारताय का मी मारू?
नाही नाही आता रे मी मारतो पाटील.
हा बर मारा.
भागे ए भागे भागे आता रे ही वय दिला की आता दुसरा आवाज येतो.
पुढे येऊन बस.
भागे ए भागे आयला दुसऱ्या आवाजाला पण हिव दिला झाल्या.
पाटील आता याचा तीन आवाज संपलं, आता बायको बी याची संपली.
बर
आता मी आवाज मारणार.
हो आज एक एक आवाज बाकी आहे माझा.
मार मार.
आता ते येणार. भागे भागे आता
माऊली पाटील आली का बाई?
नाही, आवाज नाही आला.
नाही आली. आता त्याला बसवा खाली.
पण आंधळ्या, तुम्हाला आवाज आता बघू.
हा आंधळा नाही मी. हा आता मी आवाज देतो. बागे हे बागे बागे,
बघा बघा दिली का याला? नाही देणार, ती माझी बायको आहे.
कामात असल जरा थांब. बागे
काय हो कारभारी, काय हो कारभारी? आता रे
बघा पाटील, आहे का नाही मग?
वा, वारीला वाऱ्या करायचा का बायका करायचा?
अहो पाटील, माझी बायको आहे ती.
पाटील कुणाची बायको आहे सांगा.
आंधळ्यानं आवाज दिला, तुम्ही तीन आवाज दिलं, तुम्हाला काय तुमच्या बाईला आवाज दिला नाही, ती तुमची बायको म्हणू शकत नाही. आंधळ्याने एक आवाज दिला, आवाज दिला नाही. दुसऱ्या आवाजाला बागीनं आवाज दिला कारभारी म्हणून. मी घोषित करतो की बायको आंधळ्याचीच आहे.
बघा.
कुठाला करून बरोबर बसला बायकोला आणली दर्शनाला आणि आला दुसऱ्याच घेऊन गेला ग माझ्या बायकोला.
बायको माझीच आहे का?
गणपती बाप्पा.
मोरया!